ज्या किंवा उडीद डाळ येते.
हं.
आपण काय होतं, आपण महाराष्ट्रात राहतो पण आपल्याला साऊथ इंडियन खायची इच्छा होते आणि ते जास्त खाल्लं जातं.
हं.
आपण महाराष्ट्रात राहतो, नॉर्थ इंडियन गोष्टी आपण चणे तिकडचे खातो.
जास्त खातो.
या आपल्या गोष्टी बाजूला ठेवून आपण दुसऱ्या रिजनमधलं ते जास्त प्रमाणात खातो आणि मग त्यामुळे युरिक ॲसिड टेंडन्सी खूप वाढत जाते. आणि हे युरिक ॲसिड एकदा वाढलं, एक तर ते संधिवात तयार करतं, गाऊटसारखा आजार तयार करतो, ज्यावर आपण आधी एपिसोड झाला आहे आपला.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे मग ते मुतखडा किंवा पित्ताशयातला खडा, हे दोन्ही गोष्टी तयार करू शकतो.
हं.
तर मी काय करतो, मी त्यावेळेला माझ्याकडे रिसेप्शनिस्ट किंवा बाहेर कोणी नसायचं, मी औषध स्वतःचं स्वतः प्रिपेअर करून मग द्यायचो पेशंटला. तर मी औषधाची एक डोस तयार काढला आणि त्याला जिभेवर दिला आणि उरलेल्या पुड्या बांधायला सुरुवात केली.
हं.
माझी ती पुडी दुसरी बांधून होत नाही, तर तो मला म्हणाला, डॉक्टर मला खूप जोरात लघवी आली, मी जाऊन येऊ का?
हं.
आणि तो पेशंट वरती गेला लघवीला आणि येताना स्टोन घेऊन आला.
काही लोकांना सवय असते खूप, आपण पाणी जास्त प्या असं सांगितलं की ते फक्त पाणी खूप जास्त पीत सुटतात, तर त्याचे काही दुष्परिणाम असतात का कधी?
नाही, जनरली पाणी जास्त पिल्यामुळे जनरली कधीही काहीही होऊ शकत नाही. हां, ज्याची किडनी फेल आहे, म्हणजे ज्याच्यातनं किडनीद्वारे युरिन बाहेर टाकायला प्रश्न निर्माण झाला आहे, किडनी फेल्युअर झाला आहे, ज्याची क्रिएटिनिनची लेवल खूप वाढली आहे,
हं. हं. हं.
अशा पेशंटमध्ये किंवा ज्याच्यात ब्लड युरिया खूप वाढलेला आहे, अशा पेशंटमध्ये मात्र तुम्हाला पाण्याचं रेस्ट्रिक्शन असतं.
हं. नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा नवीन विषय प्रसाद सरांसोबत सुरू करत असताना पहिले तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आजचा विषय आपण प्रसाद सरांसोबत जो घेऊन आलेलो आहोत तो किडनी स्टोन, ज्याला आपण मुतखडा असं म्हणत असतो आणि जो कॉमनली आता सगळ्यांमध्ये आढळतो. म्हणजे सगळ्यांमध्ये मी शब्द यासाठी वापरणार आहे की कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये तो कधी ना कधी कोणाला ना कोणाला त्रास उद्भवतोच. तर सर, आपल्या शोमध्ये स्वागत आहे आणि आजचा आपला विषय सांगितल्याप्रमाणे की किडनी स्टोन, तर याबद्दल आज आम्हाला तुमच्याकडनं माहिती घ्यायला खूप आवडेल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नमस्कार श्रोतेवर्ग, नमस्कार स्मिताताई. आज आपण पुन्हा सुरुवात करूया एक नवीन एपिसोडला आणि विषय खूप छान आहे, कारण सध्या उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यातला महत्त्वाचा आजार म्हणजे kidney stone.
आता किडनी स्टोन बनणं हा का होतो या इथपासून आपण थोडंसे विश्लेषण करूया. किडनी स्टोन होण्यामागे मुख्य कारण असं असतं की शरीरातलं पाण्याचं प्रमाण घटणं आणि युरिन कॉन्सन्ट्रेट व्हायला सुरुवात होणं, हे पहिलं एक कारण असतं. दुसरी गोष्ट असते की जे दोष आपण घेऊन आलेलो आहे, म्हणजे मागच्या पिढीतनं पुढच्या पिढीत जेव्हा आजार संक्रमित होतात त्याच्यामधनं ज्यांच्यामध्ये पास्ट हिस्ट्री, फॅमिली हिस्ट्रीमध्ये किडनी स्टोनची हिस्ट्री असते त्यांच्यामध्ये ही टेंडन्सी, ही प्रक्रिया तशीच पुढच्या पिढीत खूप वेळा पाहायला मिळते. आणि त्यामुळे वडिलांना किंवा आई वडिलांपैकी कोणाला जर किडनी स्टोनचा आजार असेल तर मुलांमध्ये तो येण्याची शक्यता खूप असते. त्यांच्यामध्ये खडा तयार होण्याची, क्षार एकत्र जमा होण्याची प्रक्रिया वाढते आणि त्यामुळे किडनी स्टोन्स त्यामध्ये पाहायला मिळतात. तिसरी गोष्ट, ज्या ठिकाणी पाणी खूप स्ट्रॉंग आहे, काही एरिया असतात त्या ठिकाणी पाणी क्षारयुक्त जास्त असतं, त्या पाण्यामुळे क्षारयुक्त पाण्यामुळे किडनी स्टोन होण्याची प्रक्रिया जास्त प्रमाणात असते. आणि चौथा महत्त्वाचा म्हणजे जे जास्त उष्णकटिबंधात राहतात, ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन राहतं त्या ठिकाणी मुतखड्याचा विकार हा सगळ्यात जास्त पाहायला मिळतो. आता थोडीशी माहिती अशी घ्यायची की याच्यात किती प्रकारचे स्टोन्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे किडनी स्टोन्स पाहायला मिळतात. <clears throat> सगळ्यात कॉमन सध्या जो पाहायला मिळतो तो म्हणजे युरिक ॲसिडचे स्टोन्स. आणि युरिक ॲसिड प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे सध्या. युरिक ॲसिड एक तर तयार होण्याचं प्रमाण वाढलं आहे वेगवेगळे पदार्थ, प्रथिनयुक्त पदार्थ खाल्ले गेल्यामुळे, ज्याच्यामध्ये भेळभत्ता असतो, बटाटे वडे असतात किंवा भजी असतात, पुरणपोळी, जिथं जिथं हरभरा तूर डाळ येते ज्या किंवा उडीद डाळ येते. आपण काय होतं, आपण महाराष्ट्रात राहतो पण आपल्याला साऊथ इंडियन खायची इच्छा होते आणि ते जास्त खाल्लं जातं. आपण महाराष्ट्रात राहतो, नॉर्थ इंडियन गोष्टी आपण चणे तिकडचे खातो, या आपल्या गोष्टी बाजूला ठेवून आपण दुसऱ्या रिजनमधलं ते जास्त प्रमाणात खातो आणि मग त्यामुळे युरिक ॲसिड टेंडन्सी खूप वाढत जाते.
जास्त खातो.
आणि हे युरिक ॲसिड एकदा वाढलं, एक तर ते संधिवात तयार करतं, गाऊटसारखा आजार तयार करतो, ज्यावर आपण आधी एपिसोड झाला आहे आपला. आणि दुसरं म्हणजे मग ते मुतखडा किंवा पित्ताशयातला खडा, हे दोन्ही गोष्टी तयार करू शकतो. त्यामुळे युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स हा पहिला एक महत्त्वाचा प्रकार असतो. दुसरे म्हणजे ऑक्झॅलेट क्रिस्टल.
ऑक्झॅलेटचे स्टोन जे बनतात ते अळूची भाजी आणि टोमॅटो यांच्यामधनं ऑक्झॅलेट खूप मोठ्या प्रमाणावर शरीरात जातं आणि बऱ्याच वेळेला खूप जणांना टोमॅटो खूप आवडतं, टोमॅटो खूप मोठ्या प्रमाणावर खाल्लं जातं. अनेक वेळेला पालकाच्या भाजीत पण ऑक्झॅलेट्स असतात आणि मग त्याचा अतिरेक झाला आणि हे किडनीतनं फेकून दिले नाही गेले, त्यांचे एकत्रीकरण होऊन कॉन्सन्ट्रेटेड युरिन होऊन ऑक्झॅलेटचे स्टोन बनतात. तिसरा हा युरेट स्टोन, युरिया वाढल्याचं, युरिया वाढला शरीरातला की त्याच्यापासून तयार होणारे स्टोन. आता युरिया हा फॅक्टर जो असतो रक्तातला, हा सगळा टाकाऊ पदार्थ आहे. आपल्या सगळ्या मेटाबॉलिक प्रोसेसचा टाकाऊ पदार्थ म्हणजे युरिया. हा बाहेर फेकला न गेल्या कारणाने ते कॉन्सन्ट्रेट होतात, त्याचे मुतखडा बनतो, ते किडनीत ऑब्स्ट्रक्ट करतात किंवा नळी ऑब्स्ट्रक्ट करतात. आणि चौथ्या प्रकारचा स्टोन असतो तो फॉस्फेट्सचा. फॉस्फेट जास्त प्रमाणात वाढले की त्याच्यापासून निर्माण होणारे असे चार प्रकारचे स्टोन्स असतात. स्टोन्स जनरली खूप मोठा फरक त्याच्यात दिसण्यामध्ये काही नसतो, परंतु ह्या सगळ्या प्रकारांमुळे एकदा जर मुतखडा झाला की तो नळीत येऊन बाहेर फेकून दिला जातो. ही निसर्गाने केलेली प्रक्रिया असते की जरी तो तयार झाला की तो शक्यतो नळीत मार्गात येतो, त्याच्यातनं युरेटरमधनं तो ब्लॅडरमध्ये जातो आणि बाहेर फेकून दिले जातो. खूप जणांमध्ये तर राळ्याच्या स्वरूपात ते बाहेर पडत राहतं आणि त्यामुळे ते सेफ राहतात. परंतु ज्यांच्यात राळ फेकली गेली नाही आणि तो किडनीत एखाद्या ठिकाणी इम्पॅक्ट झाला की तो हळूहळू हळूहळू वाढायला सुरुवात होते. आता याच्यामध्ये प्रश्न असा असतो की तो नळीत जर आला, नळीत अडकला की खूप वेदना होतात, असह्य वेदना होतात. आणि kidney stone आहे ओळखायचं दोन गोष्टी असतात की पेशंटचं जे पेन असतं ते कमरेच्या बाजूने पाठीमागनं सुरू होतं आणि पुढं जांघेकडे जातं, म्हणजे लॉईन टू ग्रॉईन असं आमच्या मेडिकल भाषेत त्याला म्हटलं जातं. असं पेन असेल याचा अर्थ पेशंटला नळीत मुतखडा अडकलेला आहे हे त्याच्यावरनं जाणतं. किडनीत अडकलेला असेल तर जनरली इम्पॅक्टेड असेल, फिक्स असेल एका ठिकाणी, तर त्याने पेन होत नाही आणि त्यामुळे लक्षात येत नाही. पेन न झाल्यामुळे बेफिकीर असतो माणूस, त्यालाही कधी जाणवत नाही आपल्याला मुतखडा. ॲक्सिडेंटली कधीतरी सोनोग्राफी केली आणि त्याच्यात एकदम मोठा स्टोन सापडतो आणि तो इतका मोठा झालेला असतो की मग तुम्हाला तो मार्गातनं पडणं अशक्य असतं, त्याला मात्र तुम्हाला तो काढावाच लागतो. त्याला स्टॅग हॉर्न्स स्टोन्स असं म्हणतात, म्हणजे अगदी फार मोठाले झालेले स्टोन्स आहेत आणि ते मोठे जेवढे होत जातात तेवढा किडनीचा भाग डॅमेज करत जातात. त्याचा प्रेशरने किडनीच्या पेशी डॅमेज होतात. किडनीच्या पेशी डॅमेज झाला की आपल्याला किडनी फेल्युअरकडे तो जाऊ शकतो. त्यामुळे स्टॅगहॉर्न्स स्टोन्स असतील ते याला homoeopathic ट्रीटमेंट आम्ही स्पष्टपणे नाकारतो. इथं सर्जरीचा रोल आहे, तो काढून टाकणं गरजेचं आहे, कारण पेशंटची किडनी वाचणं खूप महत्त्वाचं असतं.
पण छोटे जे स्टोन्स असतात, जे गव्हाच्या दाण्या इतके आहेत किंवा इव्हन त्याच्यापेक्षाही थोडेसे मोठे असलेले स्टोन, हे नळीत जर असतील तर होमिओपॅथीत त्याची ट्रीटमेंट असते. किडनीत असतील तरी त्याची होमिओपॅथी ट्रीटमेंट होऊ शकते. आणि बऱ्याच वेळेला ते बाहेर फेकण्याची प्रोसेस असते. कधी कधी काही स्टोन विरघळून सुद्धा जातात होमिओपॅथिक मेडिसिन्सने.
हं.
आणि होमिओपॅथीत याचा उपचार खूप छान आहे.
हं.
म्हणजे होमिओपॅथीत डिटेल्स खूप आहेत.
हं.
म्हणजे पेशंटला उजव्या बाजूला दुखतंय तर उजव्या बाजूच्या स्टोन्ससाठी वेगळे मेडिसिन्स आहेत, डाव्या बाजूच्या किडनीत असलेल्या स्टोनसाठी वेगळे मेडिसिन्स आहेत.
हं.
त्याच्यानंतर त्याच्या मोडॅलिटीजनुसार, म्हणजे प्रत्येक माणूस हा वेगळ्या पद्धतीने एक्सप्रेस करतो. म्हणजे एक पेशंट आला समजा त्याला आणि किडनी स्टोनचा आजार होतो आणि तो म्हणतो डॉक्टर खूप टोचतंय भयानक, आणि तो असं हात लावून दाबून धरलाय आणि तो सरळ पण व्हायला तयार नाही, तो पूर्ण वाकलेला आणि त्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे आला. त्याला म्हटलं तुम्ही झोपा वरती, तर तो म्हणे नाही मला मी झोपू शकणार, मी झोपायला गेलो तर माझं खूप दुखेल, मला पोझिशन चेंज, मी कसा तरी आलोय तुमच्याकडे, हे दाबून धरले मला म्हणून बरं वाटतंय, आणि इतकं टोचतंय की काय असं हे झालंय. आणि त्याच्याबरोबर ते झालंय तेव्हापासून मला पोट साफही होत नाही, अगदी खडे होऊन राहिलेत, खूप पाणी पितोय मी, तहान लागते, ग्लास ग्लास पाणी पितोय, पण काहीच होत नाही आहे. आणि पेशंट असा ह्या पोझिशनमध्ये. तर अशा ठिकाणी ब्रायोनियासारखं औषध असतं की ज्याचे वैशिष्ट्य हे आहेत की दाबून धरल्याने बरं वाटणं, पुढं वाकून उभं राहिल्याने बरं वाटणं, हालचाल न केल्याने बरं वाटणं, हे सगळे मोडॅलिटीज आहेत ज्याच्यावरनं, किंवा त्याचे कोरड पडलेले ओठ, पोट साफ न होणं, खडे बनणं, हे सगळे एकत्र करून ब्रायोनिया हे औषध आलं, मग ते त्याचं औषध येईल.
हं. हं. हं.
होमिओपॅथीत औषध फिक्स नसतं.
हं.
जे जसं मॉडर्न सायन्समध्ये की स्टोन झाला की असं द्यायचं, तसं फॉर्म्युला नाही.
हं.
प्रत्येकाचं औषध प्रत्येक माणसानुसार भिन्न निघणार. इतकी औषधं मुतखड्यावरती होमिओपॅथीमध्ये आहेत की इतर कुठल्याच पॅथीत मुतखडे बरे होण्यासाठी होमिओपॅथी औषधं नाही, इतकी होमिओपॅथीमध्ये औषधं आहेत. आणि त्याच्या लक्षणांनुसार ते ठरतं. त्यामुळे लक्षणं काय आहेत हे पाहणं गरजेचं आहे. तो तुमच्याकडे कशा पद्धतीने आला हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हं.
प्रत्येक त्याच्या प्रेझेंटेशननुसार, त्याच्या लक्षणांच्या प्रेझेंटेशननुसार होमिओपॅथीतलं औषध आपण त्याच्यासाठी काढून टाकू शकतो, शोधू शकतो आणि त्याला बरं करू शकतो. आणि सर्जरीचा रोल म्हणावा तर तो मी मगाशी जसं सांगितलं की खूप मोठा स्टोन आहे, ज्याला स्टॅगहॉर्न स्टोन्स म्हणतात, 100% सर्जरीचा रोल आहे.
हं.
इतर याच्यामध्ये सर्जरी लागतेच असं नाही.
हं.
मी एक उदाहरण देतो माझ्या पेशंटचं. एक पेशंट रुंभोडी इथलं गाव आहे तिकडचं, माझ्याकडे आला होता. खूप जुनी गोष्ट आहे.
त्या पेशंटला दुपारच्या वेळेत माझ्याकडं माझा दुसरा पेशंट त्याला घेऊन आला आणि मग त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर यांना मुतखड्याचा त्रास होतोय, उजव्या बाजूच्या नळीत त्यांचा अडकलेला स्टोन आहे.
हं.
त्यांनी सोनोग्राफीचा रिपोर्ट दाखवला, म्हणजे खाली मूत्राशय आणि वरतून येणारी नळी युरेटर ही जिथं जोडली जाते त्यात अडकलेला स्टोन होता.
हं. हं.
त्यांनी संगमनेरमध्ये 3-4 दिवस हायड्रोथेरपी म्हणजे पाण्याचं प्रेशर वापरून, सलाईन वापरून तो पाडायचा प्रयत्न केला, तो पडला नाही. मग त्यांनी नाशिकला पेशंट नेला. नाशिकमध्ये एका युरोलॉजिस्ट, युरोसर्जन आहे, त्यांच्याकडे त्यांनी घेऊन गेले. त्यांनी स्कोप टाकून काढायचा प्रयत्न केला, तो काही निघाला नाही. आणि पेशंट मग कंटिन्युअस परत हायड्रोथेरपीवर 3 दिवसापासून होता आणि फक्त पेनकिलरचं इंजेक्शन घेतलं की तेवढ्यापुरतं त्याला पेन रिलीव्ह व्हायचं, परंतु स्टोन काही त्याचा येत नव्हता.
हं.
आणि परत 8 तासांनी 6 तासांनी त्याचं दुखणं सुरू व्हायचं. माझा हा दुसरा पेशंट त्याला भेटायला गेला होता तो, तर त्यांनी त्याला सांगितलं, आपण एक काम करू, आपण इथनं डिस्चार्ज घेऊन आमच्या सरांकडे चल. आणि त्यांनी तिथं इंजेक्शन घेतलं दुखू नये म्हणून पुढचे 5-6 तास, आणि नाशिकहून डायरेक्ट गाडी करून ते संगमनेरला त्याला घेऊन आले.
हं.
आणि त्याची केस मी पूर्ण घेतली, सगळं बारीक सारीक डिटेल, तो माणूस काय काम करतो, तो खूप बिझनेस ओरिएंटेड होता, पाण्याचं प्रमाण तहान जरी लागली तरी ते पाण्याकडे लक्ष द्यायचं नाही, एवढं बिझनेसमध्ये इंटरेस्टेड.
दिलं जायचं नाही.
अशा अनेक गोष्टी त्याच्या सगळ्या सांगितल्या. आणि त्या सगळ्या गोष्टींवरनं त्याला तो गॅसेसचा खूप त्रास होता, त्याला खूप गोड आवडायचं, पोट खूप फुगायचं, ह्या सगळ्या गोष्टींवरनं त्याचं lycopodium म्हणून औषध आलं.
हं.
तर मी काय करतो, मी त्यावेळेला माझ्याकडे रिसेप्शनिस्ट किंवा बाहेर कोणी नसायचं, मी औषध स्वतःचं स्वतः प्रिपेअर करून मग द्यायचो पेशंटला. तर मी औषधाची एक डोस तयार काढला आणि त्याला जिभेवर दिला आणि उरलेल्या पुड्या बांधायला सुरुवात केली.
हं.
माझी ती पुडी दुसरी बांधून होत नाही तर तो मला म्हणाला, डॉक्टर मला खूप जोरात लघवी आली, मी जाऊन येऊ का?
हं.
आणि तो पेशंट वरती गेला लघवीला आणि येताना स्टोन घेऊन आला. मग काय झालं तर ते lycopodium औषध इतकं परफेक्ट निघालं की जो अडकलेला स्टोन होता त्यांनी फक्त रिलीज केलं, रिलीज केल्या केल्या तो याच्यात पडला आणि लगेच बाहेर आला. होमिओपॅथीत असे औषधं खूप चांगल्या प्रकारचे औषधं होमिओपॅथीत आहे. फक्त प्रश्न असतो तुम्हाला परफेक्ट औषध मिळण्याचा. ते मिळालं पेशंट लवकर बरं होतो, ते मिळायला वेळ लागला तर पेशंटला बराच काळ ट्रीटमेंट घ्यावी लागते.
हं.
परंतु ह्या सगळ्या गोष्टींवरती होमिओपॅथीमध्ये अत्यंत चांगली ट्रीटमेंट उपलब्ध आहे.
सर, आपण जेव्हा स्टोन हा विषय म्हणतो त्यामध्ये आता आपण हा पण विचार केला की सिव्हिअरिटीवाल्या गोष्टी कोणत्या असणार आहे आणि किडनीमध्ये जे अडकलेले स्टोन्स असतात, आता हे तर सर्वसामान्य माणसाला कळत नाही की ते त्यात अडकलेले, पण मग तेच मोठे होण्याची शक्यता किती असते आणि साधारण तो पिरियड कसा जातो त्या गोष्टींमध्ये?
किडनीत अडकलेले स्टोन्स जेव्हा असतात त्यावेळेला त्या पेशंटला आहारातल्या ह्या ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, की खूप पाण्याचं प्रमाण ठेवणं दिवसभरात.
हं. हं.
दुसरी गोष्ट महत्त्वाच्या गोष्टी टाळणं म्हणजे दूध,
बरं.
टोमॅटो, पालक, अळू महत्त्वाच्या गोष्टी.
हं.
जर युरिक ॲसिडचे स्टोन असतील तर डाळींचे पदार्थ पूर्ण टाळणं. हे पथ्य त्याला तर तुम्हाला सांगावे लागतात. त्यामुळे युरिनची तपासणी करून घेतली तर जे क्रिस्टल्स बाहेर पडतात ते कुठल्या प्रकारचे हे कळू शकतं आणि त्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की तो युरेटचे स्टोन्स आहेत, ऑक्झॅलेटचे स्टोन्स आहेत किंवा युरिक ॲसिडचे स्टोन्स आहेत.
हं.
शिवाय त्याचा एक युरिक ॲसिडची तपासणी आपण करून घेतली तर पटकन लक्षात येतं आणि त्यानुसार त्याला आहार सांगता येतो.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशा पेशंटला homoeopathic उपचार जेव्हा चालू करतात तर त्या त्या माणसाच्या प्रकृतीनुसार मेडिसिन काढलेलं असतं.
हं.
प्रकृतीनुसार काढलेलं मेडिसिन त्याची बिघडलेली प्रकृती दुरुस्त करतं. बिघडलेली प्रकृती म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ही टेंडन्सी आहे की स्टोन बनण्याची, क्षार एकत्र करण्याची आणि त्याच्यापासून खडा बनण्याची. मग ही प्रक्रिया जी होते हा प्रकृतीतला दोष आहे.
हं.
हा प्रकृतीतला दोष जोपर्यंत तुम्ही बरा करणार नाही तोपर्यंत रिकरन्स is the rule. ते पुन्हा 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 होत राहणार. तुम्ही ऑपरेशन करून काढा, त्या लोकांना परत स्टोन होतं.
हं.
कितीही वेळा काढा तर परत परत स्टोन घेऊन येतो. मग हे होण्याची प्रक्रिया बंद करणं म्हणजे त्याचं प्रकृतीनुसार औषध शोधणं.
हं.
ते जर दिलं तर ही प्रक्रिया त्याची वाढण्याची थांबते आणि तो छोटा असेल स्टोन तो तसाच राहतो. एक 6-6 महिन्यांनी आपण एक सोनोग्राफी करून कन्फर्म करायचं असतं की तो वाढतोय, विरघळून गेला काय झालं.
हं.
वाढत असेल तर तुम्हाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
हं.
वाढत नसेल तर त्याच्यापासून धोका काही होत नाही. तेवढ्या छोट्या स्टोनमुळे किडनीला डॅमेज काही होत नसतं.
हं.
आणि बऱ्याच वेळेला हळूहळू हळूहळू ते प्रक्रिया किडनीच म्हणजे निसर्गच त्याला आपोआप पुढे पुढे खेचत रेनाल पेल्विसमध्ये टाकतो की जो बाहेर पडला पाहिजे. ही प्रक्रिया घडत असते. तर काळजी घेणं हा फार महत्त्वाचा प्रकार असतो याच्यामध्ये.
हं.
आणि मी पेशंटला अगदी जाणीवपूर्वक सांगतो की माझ्या मी प्रिस्क्रिप्शन पॅडच्या पाठीमागं मी लिहून दिलेलं आहे मुतखडा असणाऱ्या रुग्णांसाठी, आणि मग त्याच्यावरती मी खाली ही सगळी लिस्ट दिली, काय खायचं नाही, पाणी किती प्रमाणात घेतलं पाहिजे, हे सगळं त्याच्यावरती मुद्दामून लिहून दिलेलं असतं.
हं. काही लोकांना सवय असते खूप, आपण पाणी जास्त प्या असं सांगितलं की ते फक्त पाणी खूप जास्त पीत सुटतात, तर त्याचे काही दुष्परिणाम असतात का कधी?
नाही, जनरली पाणी जास्त पिल्यामुळे जनरली कधीही काहीही होऊ शकत नाही. हां, ज्याची किडनी फेल आहे, म्हणजे ज्याच्यातनं किडनीद्वारे युरिन बाहेर टाकायला प्रश्न निर्माण झाला आहे, किडनी फेल्युअर झाला आहे, ज्याची क्रिएटिनिनची लेवल खूप वाढली आहे,
हं. हं. हं.
अशा पेशंटमध्ये किंवा ज्याच्यात ब्लड युरिया खूप वाढलेला आहे, अशा पेशंटमध्ये मात्र तुम्हाला पाण्याचं रेस्ट्रिक्शन असतं, कारण त्याच्यातनं बाहेर फेकण्याची प्रक्रियाच बंद झालेली असते.
हं. हं.
तुम्ही जर जास्त पाणी पिलं की शरीरामध्ये ते ब्लड व्हॉल्यूम वाढायला सुरुवात होते, ब्लड प्रेशर वाढायला सुरुवात होते आणि मग त्याच्याने अनेक गुंतागुंतीच्या प्रक्रिया निर्माण होऊ शकते.
हं.
त्यामुळे किडनी फेल्युअरच्या पेशंटमध्ये मात्र डॉक्टर त्याला दिवसातनं 1 लिटर किंवा जास्तीत जास्त 1.5 लिटर पाणी प्यायचं, याच्यावर पाणी प्यायचं नाही किंवा लिक्विड्स घ्यायचे नाही, हे रेस्ट्रिक्शन टाकलेलं असतं.
हं.
अदरवाईज ज्याची किडनी पूर्ण कार्यरत आहे त्यांना कितीही पाणी पिलं तर त्याच्यापासून धोका होऊ शकत नाही.
सर, आणि एक जनरल, अगदी जनरल प्रश्न असतो की पायांना जी सूज येते तर त्याला पण हे असेच काही कारणं असू शकतात का?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. पायांवर येणारी सूज याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट हा असतो की किडनीचे विकार पहिला, म्हणजे किडनीमध्ये दोष काही आहे, किडनी फेल्युअर आहे सगळ्यात पहिलं कारण.
हं. हं.
दुसरं महत्त्वाचं कारण असतं, जर किडनी फेल्युअर नसेल तर कार्डियक फेल्युअर, म्हणजे हार्टचं फेल्युअर झालं तरीसुद्धा पाणी पायावर साचू शकतं, जे बाहेर पुढे हार्टमधनं बाहेर टाकलं जात नाही, त्यामुळे पाठीमागे साचून पायांवर सूज येऊ शकते.
हं. हं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट की जे ओबेच आहेत, ज्यांची ओबेसिटी खूप जास्त आहे आणि ज्यांची बैठक जास्त आहे, ते पाय हँगिंग सोडल्यामुळे पायांवर खाली खूप सूज येते, कारण दाबले जातात रक्तवाहिन्या, ज्या वरती रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या असतात.
हं. हं.
अशा लोकांना प्रवास केला की संध्याकाळी प्रवास संपताना पाय एकदम टम्म झालेले असतात. ते जनरली ज्यांना व्हेरिकोज व्हेन्स आहे किंवा ज्यांच्यामध्ये खूप ओबेसिटी, अशांमध्ये ती एक गोष्ट असते. आणि चौथं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे प्रथिनांची कमतरता.
बरं.
प्रोटीन जर कमी पडले तर शरीरात पाण्यात पाणी साचायला सुरुवात होते. म्हणजे खूप महत्त्वाचं कारण ज्याच्याकडे अनेक वेळेला दुर्लक्ष होतं किंवा लक्षात येत नाही, म्हाताऱ्या माणसांमध्ये प्रथिनांची कमतरता होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं. हं.
किंवा तान्हे बाळं ज्यांना प्रथिनं मिळत नाही, जे मेळघाटातले जे तुम्हाला पाहायला मिळेल त्यांच्या कुपोषित बालकं असतात, त्यांच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे ज्याला क्वाशिओरकर नावाचा आजार म्हटलं जातं, त्यांचे हातपाय एकदम काड्या झालेल्या असतात पण ते सुजलेलं असतात, ते प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन असतं, प्रथिनांची कमतरता झाली तर याच्यामुळे होतं.
हं. कुपोषित. हं. ओके.
किडनी त्यातलं एक कारण असतं, किडनी फेल्युअर हे कारण असतं.
एक कारण. नक्कीच सर, खूप छान माहिती दिली आहे तुम्ही. किडनी स्टोन आणि त्याच्या रिलेटेड पथ्य पण काय असणार आहे, कारणं काय असू शकतात, सर्जरीला कधी जायला पाहिजे किंवा होमिओपॅथीचा रोल त्या ठिकाणी कधी येतोय आणि त्याची प्रिकॉशन आपण कशी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. ह्या एपिसोडसाठी किंवा किडनी स्टोन रिलेटेड कुठल्याही गोष्टींसाठी तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच त्याच्यासाठी प्रश्न टाकू शकता किंवा तुमच्या क्वेरी टाकू शकता. आजसाठी आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद.